Hi.
Hello,
Hello.
how are you?
Hi. Hello.
How are you? Welcome
Welcome. Welcome
to
to our Channel.
our channel. हा, अरे वा, जमलं जमलं.
हा, चला. हे हाय काय सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. तर आज आहे संडे, संडे स्पेशल. तर सगळे कुठे ना कुठे जात असतात. तर आम्ही पण जस्ट बाहेर निघालेलो आहोत. अजून आमचं डेस्टिनेशन फिक्स नाही आहे. तर इथे मुलांसाठी मस्त खाऊ वगैरेचं आणलेलं आहे. तर आता आम्ही ऑन the road आहोत. तर बघू, कन्फर्म करू वीर किंवा भुलेश्वरला जायचंय. तर कुठे जातोय ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, त्यासाठी कंटिन्यू करा.
संडे विकेंड ऑफ असल्यामुळे आमचा दौरा निघाला तर खरं फिरायला, पण कुठे जायचं हे कन्फर्म नव्हतं. शिक्रापूर येईपर्यंत आमचं डिसाईड झालं नव्हतं की कुठे जायचं आहे नेमकं. पण ओवीची इच्छा होती की किल्ला बघायचा. त्यानंतर मला वाटायचं कुठेतरी देव वगैरे करावा. तर मग काही असं जमूनच आलं नाही. शिक्रापूरला जाईपर्यंत कारभारी म्हटले वीर किंवा भुलेश्वर यापैकी एक गोष्ट करू आपण. तर मग शिक्रापूरपर्यंत गेल्यानंतर ठरलं की भुलेश्वरला जाऊया, वीर कॅन्सल करू. वीर जे की जेजुरीच्या तिकडे एकाच रूटला आहेत तशी म्हणायला, पण थोडंसं भुलेश्वर लांब येतं. तर म्हटलं चला भुलेश्वरला पण आम्ही बरेच दिवस झालं गेलो नव्हतो. मला वाटतं की माझ्या लग्नाच्या अगोदर एकदा आम्ही दोघं गेलो होतो आणि त्यानंतर ओवी छोटी असताना एकदा गेलो. अवधूत झाल्यानंतर आम्ही भुलेश्वरला गेलोच नव्हतो. त्यामुळे मग आमचं फायनली डेस्टिनेशन ठरलं की भुलेश्वर जायचं. तर त्या अगोदर इथं मस्त गरम गरम गुळाचा चहा घेतला कारभाऱ्यांनी. घरातून खाऊन वगैरे निघलो होतो नाश्ता वगैरे करून. त्यासाठी कारभाऱ्यांना कुठेही गेले की मस्त असा त्यांचा चहा असतो. तर इथे मस्त गुळाचा चहा घेतला आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर हे इथे आम्ही अष्टापूरला आलो होतो, जे की उरुळी कांचनला जाताना लागतं. आणि अष्टापूरच्या मंदिरापासून थोडंसं पुढे निघलं एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती, तर तिथे एक नदी लागते. तर तिथे त्या नदीचा इतिहास असा आहे की तिथे आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अस्थि विसर्जन केलेले आहेत. तर ती नदी तुम्हाला आता व्लॉगमध्ये पुढे दिसेल आणि जी नदी दिसते तिथे त्या महात्मा गांधी यांच्या अस्थि विसर्जन केलेल्या आहेत.
तर तिथून पुढे आम्ही पुढे निघालो आणि पुढे निघाल्यानंतर मस्त असे आम्हाला चिनीमातीच्या बरण्या, तुळशी वृंदावन आणि माठ, चुली वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. कुंभाराकडे जेवढ्या गोष्टी बनतात तेवढ्या आणि ब- बरण्या तर एवढ्या छान होत्या. पण मला लागत होता तो म्हणजे हा मातीचा पॉट, जो की आपल्याला बिर्याणी वगैरे किंवा भाज्या वगैरे करण्यासाठी हेल्प होईल ह्या हिशोबाने म्हटलं होतं की ठेवायचा होता मला, तो घ्यायचा होता. पण तिथे इतके छोटे छोटे होते ना की पाहिजे तेवढा मोठा नव्हता. आणि विचारलं खाली उतरून तर ते बोलले की याच्यापेक्षा मोठा नाही भेटणार. आणि इतक्या छोटा घेऊन त्याचा काही फायदा पण नव्हता, कारण त्या गोष्टीचा यूज पण होणार नव्हता. म्हणून मग तिथून आम्ही परत रिटर्न निघालो. तर फायनली ते आम्ही उरुळी कांचन इथे पोहोचलो आणि तिथे मुलांना फळं वगैरे घेऊन घेतली. म्हणजे कसं पुढचा प्रवास सुखाचा होतो. आणि असं रोडने कुठे मोठे कुठे मोठे ह्या त्या गोष्टी चालूच असतात. आणि आज सकाळी घरातून निघल्या निघल्याच ठरवलं होतं आणि कारभाऱ्यांना पण हे सांगून ठेवलं होतं की बाबा आज जिकडे जायचं तिकडे सगळ्या गोष्टी निवांत झाल्या पाहिजेत. कारण की कसं असतं नेहमी कारभाऱ्यांचं असं असतं की कुठेही गेलं की लगेच घाई गडबड सुरू असते, चला चला धावा धावा या त्या गोष्टी. म्हणून आज ठरवलं होतं की इतक्या दिवसातून किंवा एवढा टाईम काढून जर आपण बाहेर जातोय तर त्या गोष्टीचं चीज झालं पाहिजे, म्हणजेच की एकमेकांसोबत टाईम स्पेंड करता आला पाहिजे, मुलांना पण आजूबाजूच्या गोष्टी एन्जॉय करून घेता आल्या पाहिजेत आणि खरंच बाहेर गेल्याचा फील आला पाहिजे, वाईब्स एकदम, आणि मन फ्रेश होतं. आणि खरंच आज एकदम असं निवांत रिलॅक्स ठरवल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या ना तर खरंच एकदम मनाला सॅटिस्फाईड झालं मन. आणि आमचा प्रवास होता जवळजवळ दोन किंवा सव्वा दोन तासाचा, पण आम्हाला तो प्रवास पूर्ण कंप्लीट करायला भुलेश्वरपर्यंत तीन तास गेले, थांबत रमत गमत हसत. तर त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की शिवनेरी किल्ल्यावरती जायचं होतं, शिवजन्मभूमी म्हटलं चला पाहूनही होईल आणि ओवीला पण दाखवता येईल, थोडासा इतिहास तुला तिच्या पण मनावरती रुजवता येईल, ह्या हिशोबाने शिवनेरी ठरलं होतं. पण घरातून आवरसावर करून निघायला लेट झाल्यामुळे म्हटलं मग तेवढ्या वेळात फिरून पण होणार नाही शिवनेरी किल्ला, आणि अंतर पण थोडंसं जास्त असल्यामुळे म्हटलं जाण्या येण्यातही टाईम बराचसा जाईल, मग फिरून फिरून फिरता येणार नाही, बघता येणार नाही, तर नेक्स्ट टाईम कधीतरी जाऊ असं ठरलं होतं. त्यानंतर आम्ही उरुळी कांचनमधून पुढे निघलो, जे की तो घाट मला नाव नाही सांगता येणार पण तो घाट क्रॉस केला आणि त्यानंतर आम्ही आंबळे गावात आलो. तर तिथे हा सरलष्कर वाडा म्हणून असं एकदम जुना ऐतिहासिक ठिकाण असेल, याचा इतिहास मला अजून काही माहीत नाही आहे. तर इथे आम्ही आलो होतो. तर मग मस्त ओवीची will power strong आहे, तर सो तिला पण वाडा असा दाखवता आला, तिला हेच किल्ला असं सांगून तिचं समाधान करण्यात आलं. आणि इथे फायनली आम्ही भुलेश्वरला मंदिरात पोहोचलेलो आहोत. आणि हे मंदिर एवढं सुंदर आहे ना की इथे गेलं ना असं मन निघत नाही, पाय निघत नाही. महादेवाचं मंदिर आहे आणि कोण कोण इथे येऊन गेले त्यांनी कमेंट मेन्शन करा, कोणाकोणाला मंदिर माहीत आहे त्यांनी पण सांगा. आणि मग इथून पुढे ब्लॉग बघून नक्कीच माझ्या एका प्रश्नाचं उत्तर पण नक्की खाली द्या. आणि इथला इतिहास मला अजिबात माहिती नाही आहे, कारण मंदिर तर खूप वेळा पाहिलं आहे मी, पाच सहा वेळा मंदिरात आलो आहे गेलो आहे, पण इथल्या ज्या मूर्त्या वगैरे आहेत ना मंदिराच्या, ज्या मन मूर्त्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे किंवा एकही मूर्ती अखंड ठेवून ठेवलेली नाही आहे, तर त्याच्या पाठीमागचा इतिहास मला अजूनही माहीत नाही. ज्याला कोणाला माहीत असेल तो इतिहास तर त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. संडेला अमावस्या पण होती आणि संडे पण असल्यामुळे भरपूर अशी गर्दी होती मंदिरामध्ये आणि लाईन पण होती आतमध्ये दर्शनाला. तसं तर आतमध्ये गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये कॅमेरा फोटो वगैरे अलाउड अजिबात नाही आहे, कारण तिथं बोर्ड वगैरे पण लिहून ठेवलेत आणि आम्ही इथून पाठी गेलो तेव्हा फोटो वगैरे काढून पण देत नव्हते. पण आज आमचं एवढं लक भारी होतं आणि स्पेशली तुमचं पण लक, कारण की मी आज ब्लॉग करायचं ठरवलं होतं. सो मला तर अपेक्षा पण नव्हती की मला आतल्या क्लिप वगैरे भेटतील किंवा आतला एक फोटो तरी भेटेल. पण आज ना माझं लक एवढं भारी होतं की मला फोटो पण भेटले मस्त महादेवाच्या पिंडीचे, जे की खूप असं मस्त त्यांचं हे केलं होतं, पूजा वगैरे केली होती आणि एकदम छान असं नटवलेली होती महादेवाची पिंड, जे की तुम्ही व्लॉगमध्ये पुढे पाहताल. आणि छोटीशी मला क्लिप पण घेता आली, कारण गर्दी पण एवढी होती त्यामुळे मोठी अशी क्लिप घेता नाही आले. पण तिथल्या काय म्हणतात पुजाऱ्यांनी अलाउड केलं ना की एक फोटो आणि छोट्याशा क्लिपसाठी, तेच माझ्यासाठी भरपूर मोठं आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला दर्शन देता येणार आहे, ते माझ्यासाठी खूप मोठं आहे. तर इथे मस्त ताट वगैरे घेऊन आम्ही निघालो होतो दर्शनाला. तर हा पाहू शकता मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि या मंदिराच्या बाहेरची घंटा पण एवढी मोठी आहे ना की खूप मोठी आहे. आणि हे मंदिर पूर्ण डोंगर माथ्यावरती आहे, त्याच्या माजू त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर एवढा छान दिसतो ना, सगळे घरं शेत वगैरे सगळं असं डोंगराच्या पायथ्याशी दिसून येतं आणि वरती आपण फक्त डोंगरावरती आहे, ही भारी फिलिंग आहे. आणि मंदिर एकदम माथ्यावरती आहे आणि मंदिर एवढं सुंदर आहे ना, पूर्ण दग दगडी बांधकामात केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इतके भारी भारी शिल्प आहेत ना, सगळ्या मूर्त्या म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहे आणि त्याचा इतिहास पण बराचसा मोठा आहे. पण तो इतिहास मलाही माहीत नाही आहे, कारण मंदिरात बऱ्याच वेळा गेलेले आहे, पण तो इतिहास मला तरी अजून कळलेला नाही आहे. पण मंदिर पाहायला खूप भारी वाटतं, तिथे फोटोज वगैरे पण भरपूर लोक आवडीने काढतात, कारण मंदिराची खासियतच ती आहे की एकदम आतमध्ये महादेवाचं एकदम आतमध्ये गाभाऱ्यात ते मंदिर आहे आणि पूर्ण दगडी म मंदिर आहे आणि मंदिर भरपूर मोठं मोठं आहे म्हणजे. आणि आतमध्ये गेल्यानंतर नवीन माणूस असेल तर तो चुकल्याशिवाय पण राहणार नाही असं आहे. आणि आतमध्ये इतक्या छान छान मूर्त्या आहेत ना, पण त्या मूर्त्यांची अवस्था अशी आहे ना की एकाला हात नाही, कुठे दुसऱ्याचा पाय नाही, एकाचं धड नाही, कुठे डोकं नाही, अशा गोष्टी प्रत्येक मूर्तीच्या बाबतीत आहे. एकही मूर्ती अखंड नाही आहे तिथे. स्पेशली ही गोष्ट तिथं सगळी लोकं पाहायला येतात की किती आपण शोधून शोधली ना की बाबा एखादी अखंड मूर्ती आपल्याला शोधू किंवा आपण पाहू, पण ती आपल्याला पाहायला भेटत नाही. तर पाहू शकता ना, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे किती मस्त अशी मंदिरातली पिंड सजवलेली आहे महादेवाची. आणि दर्शन घेऊन बोला हर हर महादेव. आणि खरंच महादेव तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच महादेव चरणी प्रार्थना. तर पाहू शकता मस्त असं दर्शन झालं होतं आणि अवधूत पण नेमका दर्शनाला उठला होता, कारण मंदिरजवळ आल्या आल्या थोडासा झोपला होता, पण मंदिरात एवढ्या गर्जना वगैरे होत्या, एवढ्या म्हणजे छान वातावरण होतं, आवाज होता, त्यामुळे अवधूत पण तिथे उठला. अवधूतने पण छान दर्शन घेतलं, भस्म वगैरे लावला, बाहेरच्या पिंडीचं दर्शन करून घेतलं. आणि पाहू शकता ह्या ऐतिहासिक शिल्प किती छान केलेले आहेत, ज्यांनी कोणी केले त्या लोकांना खरंच मानावं लागेल की पहिल्या काळातले शिल्पकार किती छान होते, की किती मस्त प्रत्येक गोष्ट तिथं बघण्यासारखी आहे. म्हणजे त्याचे मंदिराचे खांब वगैरे आणि इतकं मंदिर असं आखीव रेखीव आहे ना की विचारायचीच सोय नाही.
तर मस्त असं दर्शन घेतलं, छान असे मस्त ऑल फॅमिलीने फोटो काढून घेतले आणि त्यानंतर आम्ही निघालो मंदिराच्या एक्झिटला, मंदिराच्या बाहेरच्या भागात. तर मंदिराचा बाहेरचा पण परिसर भरपूर मोठा आहे आणि खूप काही बघण्यासारखं आहे. खूप जुन्या जुनं ऐतिहासिक असल्यामुळे खूप काही बघता येतं, बसता येतं, निवांत एन्जॉय करता येते. तर बाहेर बऱ्याचशा फॅमिली वगैरे बसलेल्या होत्या आणि खरंच काही लोक तर तिथे जेवायला वगैरे पण घेऊन आलेले होते, टिफिन वगैरे. तर मस्त असं वातावरण होतं. हे पाहू शकता डोंगर पायथ्याची गावं असतील, छोटी छोटी वाड्या वस्त्या, त्या तुम्ही पाहू शकता. आणि ते सगळे लोक फोटो काढण्यात बिझी होते, जो तो फोटो वगैरे काढायची कामं ज्याची त्याची चाललेली होती. तर मस्त असं दर्शन घेतलं. थोडा वेळ सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या ओवीला दाखवल्या, कारण ओवीला तर पाहायचा होता किल्ला, तर किल्ला काही तिला पाहायला भेटला नाही. तर तिला इथेच जरा वेळ असं रमत गमत, अवधूत पण पाहू शकता कसा नाचतोय, त्याला तर कुठं.
फायनली आमचं मस्त दर्शन झालेलं आहे आणि आता निवांत आम्ही इथे बसणार आहे. मंदिर हे वरच्या साईडला आहे, जे की घंटापासून तुम्ही एंट्रन्स पाहिलेला आहे. कुठे बसलाय रे
बाप्पा पशी त्याला हात नाही लावायचा काय पण
अवधू? ए ओवी हर हर महादेव म्हण. कुठं आले दर्शन?
म्हण ना. एक नंबर.
निवांत झालं. आज पहिल्यांदा आपल्याला फोटो बिटो भेटले काढायला. छान असं दर्शन झालेलं आहे. छोटे कारभारी उठलेले आहेत, पाचच मिनिटाची झोप घेतली. एकदा मंदिराच्या बाहेरून लोक
जा अवधूतला घेऊन चला, गंध लावायला, गंध लावायचा डोक्याला, चला. हा गंध लावायचा, थांब इकडे थांब उभी.
निघालो आता परतीच्या मार्गाला.
एरोप्लेन एरोप्लेन आलं, एरोप्लेन येतं येतं, एरोप्लेन येतं येतं. ओवी चाल इकडे, तिकडे नको फिरू, ते बुबू कसं वर असतं माहिती ना. मग आलं बघ तिकडे, तिकडे चल, आम्ही चाललो. हा
घ्या चला. कसे
पन्नास अर्धा मार्केटला रेटला उतरलाय पेरूचा.
ए ओवी गाडी आली, चल.
तुमचं घरचं आहे का इकडचं आहे?
मस्त असं दर्शन झालं. आतमध्ये गाभाऱ्यात किती भारी भेटले व्हिडिओ शूटिंग, काहीच नाही म्हणले, नाही तर व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही. आता घाटाने जायचंय, घाट. ए इकडं काय आहे रे? कमान पण आहे. थांब. हाय काय, आम्ही थांबलोय ऑन the way.
जस काय आपल्या बापाची बाग आहे. <laughs> हा, आपल्या बापाची बाग आहे, बापाची. हा, ए चला चला चला, आपल्याला तो फुलांची बाग बघायला जायचंय. फुलांची शेवंती शेवंती.
माती बघ माती.
खायचं वडापाव
वडापाव खायच्यात.
दोन दोन पाव येत आणि एवढं खापणार आहे का? हाय फ्रेंड्स, तर आजच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल तुम्ही आणि तुम्हाला पण भुलेश्वर दर्शन मस्त झालं असेल. तर हा व्लॉग इथेच एंड करतो, कारण खूप लेट झाला आहे, सव्वा पाच वाजले आणि आम्ही on the spot on the road आहोत आणि पुढे पण एका ठिकाणी जायचं आहे, ते तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत हा व्लॉग खूप मोठा होतोय म्हणून इथे स्टॉप करू आणि याचा पार्ट दोन हा उद्याच्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये येईल. तर बाय करा, बाय कर. तर बाय सगळ्यांना, भेटू दुसऱ्या पार्टमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.